ताई, तुमच्यासोबत काय नेमका प्रकार घडला होता? बोला.
माझ्या पतीचा मित्र आहे, त्यांनी माझ्याशी जवळ येऊन पतीच्या निधनानंतर जवळीक साधून माझ्यावर शारीरिक, मानसिक आणि आर्थिक अत्याचार केले. वेळोवेळी मला धमक्या देऊन माझ्याकडनं पैसे, माझे दागिने त्यांनी सगळे घेतलेत माझ्याकडे. माझी आत्ता अशी परिस्थिती आहे की मला घरात खायला काहीच नाही आहे. माझ्या मुलांना पण मी शाळेत पाठवत नाही आहे, कारण त्यांचे फी भरायला पण माझ्याकडे पैसे नाही आहेत.
किती आर्थिक फसवणूक झाली?
माझे जवळजवळ 32 लाख रुपये आणि 16-17 तोळे सोनं त्यांनी घेतलेलं आहे.
त्याच्याकडून तुम्हाला काय दबाव टाकण्यात येत होता?
मला धर्म परिवर्तनाचा दबाव टाकण्यात येत होता. नंतर माझ्या मुलांना मारून टाकेन, तुझे चॅटिंग व्हिडिओ व्हायरल करेल, असे धमक्या देत होते ते लोक मला.
तुमच्या घरात काय बदल करण्यात आला?
माझ्या घरात सगळं त्यांनी मुस्लिम पद्धतीने हिरवं हिरवं केलेलं आहे. माझे देव वगैरे तो फेकून द्यायचा.
आता काय मागणी?
आता माझी एकच मागणी आहे की मला न्याय मिळावा आणि माझ्यासारखं अजून कुठल्याही महिलांनी याच्यात फसू नये यापुढे.
नाव सांगताल त्या व्यक्तीचं?
अकबर बहादूर शेख आणि त्याचा भाऊ अनवर बहादूर शेख.
माझं या माध्यमातून सगळ्या मुलींना आणि महिलांना हेच म्हणणं आहे की अशा पद्धतीने जर त्यांची फसवणूक होत असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. सगळ्या प्रकारे आम्ही त्यांची मदत करण्याचा प्रयत्न करू. बरेचदा असे केसेस होतात, पण बदनामी होईल किंवा घाबरून मुली आणि महिला पुढे येत नाहीत, तक्रार नोंदवत नाहीत, तर असं व्हायला नको आहे. निदान पोलीस स्टेशनमध्ये समजा त्या जायला घाबरत असतील तर त्यांनी आमच्याकडे यावं, आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना मदत करू. दुसरं एक असं माझं म्हणणं आहे की मॅट्रिमोनियल साईट्समध्ये अशा अहिंदू लोकांचे खूप तुम्हाला प्रोफाईल्स मिळतील आणि ते सगळे खोटे असतात. तर मॅट्रिमोनियल वेबसाईट चालवणारे किंवा अशा वधूवर सूचक मंडळांनी, संस्थांनी हे सगळे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय केले पाहिजेत, माणसं कोण आहेत हे व्हेरीफाय केलं पाहिजे आणि मग तुम्ही त्यांना रजिस्टर करून घेतलं पाहिजे. नाहीतर आम्ही असं निवेदन देणार आहोत की अशा केसेसमध्ये, म्हणजे लव्ह जिहादच्या केसेसमध्ये त्यांनासुद्धा आम्ही सह आरोपी करून घ्या असं निवेदन देणार आहोत.
ताई, हा संपूर्ण प्रकार तुमच्या कधी निदर्शनास आला आणि त्याच्यावर तुम्ही काय?
ह्या ताईच आम्हाला भेटायला आल्या होत्या. जेव्हा त्यांना ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या आणि त्यांना पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळत नव्हता, त्यावेळेला त्या आमच्याशी संपर्कात आल्या आणि मग आम्ही त्यांना मदत केली. आम्ही जाऊन पाहिलं तिथे, म्हणजे माझ्या पतींनी जाऊन पाहिलं तिथे, त्यांचं घर पाहिलं तर त्या घरात सगळा भिंती रंगवल्यात हिरव्या रंगाने, ग्रिल्स हिरवे केलेत, सगळं फर्निचर हिरवं केलंय आणि ह्या अत्यंत घाबरलेल्या होत्या. त्या म्हणाल्या की मी जास्त बोलू पण शकत नाही, कारण तो मला मारतो, माझ्या मुलांना मारतो.
एक त्याच्यामध्ये आम्ही आता शासनाला असं निवेदन देणार आहे की फेक आयडेंटिटी देऊन कोणीही अशा गोष्टी करत असेल तर एक कायदा आणला पाहिजे. एक तर 14 वर्ष किंवा 7 वर्ष त्यांना शिक्षा झाली पाहिजे. कारण मग असे बऱ्याचशा मुली बरेचसे बर्बाद होतात ना या सगळ्या विषयामध्ये. असा कायदा आणण्याची आम्ही मागणी करणार आहे.